त्याला तिथं बसवायचे, त्याचं आभरण सोडायचे, त्याच्या शेजारी खुर्ची ठेवायचे, त्या खुर्चीवर न्हावी बसवायचा, त्याच्या हातामध्ये वस्तारा द्यायचा. बकर कापणारा एखादा मुलानी असतो, त्याच्या हातात सुरी असते आणि ती हा आम जनता बघत असते. तसा वस्तारा घेऊन न्हावी दादा बसायचा, माझा पोतराज पुढं असायचा, त्याच्या अंगावर हंडाभर पाणी वाटायचं. मग त्या एका पुढाऱ्याने तो खण काढायचा. हे पोतराजाच्या कमरेला असणारा खण याच्यामुळे यो मागे पडला. मग त्या दुसऱ्या पुढाऱ्याने तो खण घ्यायचा, आपल्या कमराला खावायचा. की सगळे खण त्या कार्यकर्त्यांनी कमरेला खावायचे आणि मग यांनी वाकी काढायची. बघा, हिला म्हणतात वाकी, ही पायात घातली जाते. साहेब, तिथं शेजारी असणाऱ्या एका पुढाऱ्याने ती वाकी घ्यायची, पायात घालायची, थाय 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 नाचायची. आहो, असा पोतराज दुपारती म्हणतो, असा पोतराज नाचतो, असा पोतराज गाणं म्हणतो, डांगचिंग नगराक डांगचिंग नगराक असा वाजवतो आणि मग त्या गावाने हसायचं. त्या पोतराजाचा अपमान व्हायचा, त्याने खाली मुंडकं घालायचं, परत वर बघायचं नाही. डोळ्यामधून आसवाच्या धारा चालत होत्या. त्याची पत्नी जवळ उभी होती, तिच्या कडेला 1.5 वर्षाचं मूल होतं. अनुभव सांगतो दादा भाऊ, 1.5 वर्षाचं मूल, त्याची पत्नी घळा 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 डोळ्याला आसू यायचं. त्या 1.5 वर्षाच्या मुलानी त्या आईचं चिमुकल्या हाताने डोळे पुसायचे. तो सांगायचा, माई रडू नको, मी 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 पुढं पोलीस होईल, मी पुढं वकील होईल. आणि मग ह्या पुढाऱ्यांना बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान सांगल, काय सांगत? अरे माझी दाढीच्या दुकानात गेल्यावर एक मिशी जर वाकडी ताकडी झाली तर संविधान सांगतं तिच्या नावावर तक्रार दाखल करा. ज्यावेळेस तो रडत होता, त्याची बाईक रडत होती, त्याचं 4 वर्षाचं एक मुलगा रडत होतं मोठमोठ्यानी, त्याला वाटत होतं माझा बाप त्याच्या अंगावर पाणी ओतले. त्याच्या शेजारी बसलेल्या माणसाच्या हातात सुरी आहे. माझ्या बापाचा जीव घेणार आहे का? माझ्या बापाचं मुंडकं कापणार आहे का? तो आईला म्हणायचं, आई बापाला बोलव, बापाला बोलव, बापाला बोलव. आईचं काय चालत नव्हतं. 70 वर्षाची म्हातारी पाटलाचं पाय धरून रडत होती. पाटील, पाटील, अनेक पिढ्यापासून आम्ही गावची जत्रा वाजवली, रुपया नाही मागितला. अहो मला पोरग होत नव्हतं, मी माझ्या लखाबाईला मी नवस केला, मला पोरग झालं. रुपया आठाने करून, रुपया आठाने करून, कष्ट काबाड करून त्याचं कारण केलं. पाटील माझ्या पोराची केस नका काढू, पाटील माझ्या पोराची केस काढू नका. बघता बघता त्या पोतराजाचं टकलं केलं. याच्याबद्दल काय म्हणायचे तुम्हाला? हजारो माणसा देखत, 500 माणसा देखत त्या पोतराजाचं टकलं केलं. त्या माऊलीनी, त्याच्या आईनी, ज्याच्या जन्मते त्यांनी जीव सोडून दिला. ते पोतराज मेले, आम्ही ते नाहीत. आम्ही माझ्या आईचा मृत्यू याच्यामुळे झाला म्हणून पोलिसामध्ये तिला देऊ, जेलमध्ये घालू आम्ही. माझ्या चेहऱ्याचं विद्रुपीकरण केलं, माझ्या मनाविरुद्ध माझ्यावर अन्याय केला, माझ्यावर जुलूम केला, यांना कारावास झाला पाहिजे हे म्हणणारे पोतराज आहेत आम्ही. पोतराज बरेच म्हणले मंडळी, आपसात भांडायचं नाही, आपसात अजिबात भांडणार नाही. पण विचारवंताची, त्यांनी सांगितलं विचारवंताची ही संघटना आहे, त्यांनी विचार करावा. आणि या तरण्या पोराचं मागणं आहे, सिंदूर लावणाराने तोंडाला लाली लावावं, कंबर हलवीत हिंडावं, हे पोतराजाची प्रथा अजिबात नाही, ही बंद करावी. ज्यावेळेस तुमचं कारण झालं त्यावेळेस गुरुने काय काय दिलं तुम्हाला? जर तुम्हाला 5 खण दिले असतील तर ते कुठे आहेत? कुठे आहेत ते खण? तुमच्या कमरेला कान आहेत? सांगा, कान आहेत तुमच्या कमरेला? आणि का तुम्हाला आवडत नाही? अरे आताच सांगितलं मनोज दादानी, पिवळी माझ्याकडे आहे. असे काय तरुण पोतराज आहे की त्यांनी अभ्यास केलाय. विलास विशाल वैरागर पोतराज संघटनेमध्ये जी वाजंत्री आहेत याचे ते प्रमुख म्हणून नगरकरांनी त्यांना पदावर घेतलं. रुपयात वाटणी आहे त्यांना, ज्वारीत वाटणी आहे त्यांना, धान्यात वाटणी आहे त्यांना, विचारात का नको?